Nashik जिल्ह्यात गतवर्षीच्या तुलनेत पाणीसाठ्यात 14 टक्क्यांनी घट झाली. जिल्ह्यात ऐन फेब्रुवारी महिन्यातच उन्हाचा पारा चढल्याने पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्यात. धरणांमधील पाणीसाठ्यात दिवसेंदिवस घट होत असल्याने सध्याच्या परिस्थितीत केवळ 14% पाणीसाठा शिल्लक राहिलाय. त्यामुळे ग्रामीण भागात स्थानिक जलस्रोत आटू लागल्याने पाण्याच्या टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची मागणी करण्यात आली. नाशिक जिल्ह्यात सध्या 174 गावी असून 385 वाड्यांना 170 टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातो. दरम्यान ही संख्या पुढे वाढण्याची देखील शक्यता आहे. मध्यम आकाराची 17 आणि मोठी पाणी साठवण क्षमता असणारी अशी एकूण 24 धरणे नाशिक जिल्ह्यात आहेत. या धरणांची पाणीसाठा क्षमता 65,664 दशलक्ष घनफूट इतकी. मागील वर्षी या धरणांमध्ये 44,551 दशलक्ष घनफूट म्हणजेच 65% पाणीसाठा होता. तर यावर्षी या पाणीसाठ्यात 14 टक्क्यांनी घट झाल्याचं समोर आले. गंगापूर धरणात यावर्षी 61.37%, कसबी धरण 91.74%, गौतमी गोदावरी 56.21%, आळंदी 55.51%, पालखड 26.95%, करंजवन 46.81%, वाघाड 26.02%, ओझरखेड 43.19%, पुणेगाव 49.28% तसेच इतर अनेक धरणात पाणीसाठ्यात घट होताना दिसते. Bureau report, Saprem Marathi.